In audio. In audio.
तर पोरांनो, हा दादा स्पेशल आपल्यासाठी आला होता भेटायला. नाव थोडंसं सांग. मयूर. मयूर शेजोळे, बरं का दादा? आणि काय झालं ॲक्च्युली, मी त्याला सांगितलेलं पुढे म्हटलं चल, पण तो आपल्यासोबतच होता आणि थोडंसं मिसमॅच म्हणजे इकडे तिकडे झालं. पण आता आम्ही इथून सोबतच जाऊ, फोर व्हीलर वगैरे आहे त्याची रेस, तर तिकडे जाऊ. आपले गबाली भाऊ इकडे आहेत मस्तपैकी, सध्या ते rider झालेत, आपण मागं आहेत आता सध्या. चला मग आता पटकन इथून निघूया पोरांनो. ओशावर डांबरी रस्त्याचा आपण शर्यती बघितल्या, आता आम्ही डायरेक्ट ऑफ रोडचं बघू राहिलो. आणि तुम्ही हा रस्ता बघू शकता, डायरेक्ट ऑफ रोड, खतरनाक. इकडे पहिण्याच्या इकडे आलोय आम्ही, आम्हालाच माहित नाही लोकेशन कुठं आहे, पण विचारत विचारत आलोय. खतरनाक ऑफ रोड, बाबा बा. वॉटर क्रॉसिंग आलेले आहे डायरेक्ट जबरदस्त पोशांनो. मोकार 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 धाक वाटू राहिला पोरांनो.
म्हणजे आपले आर वन फाय
त्याच्यात आपली आर वन फाय आहे ऑफ रोड. पोशाव आम्ही आता डायरेक्ट पायी पायी चाललोय.
पाय पाय एक किलोमीटर चालू आहे, अजून पाच किलोमीटर बाकी आहे डोंगराला.
गाड्या गाड्या काय आमच्या येऊ शकत नव्हत्या डोंगराले, तर आता तुम्हाला घेऊनच जातो. हा इकडे आपला एक फॉलोवर आलाय आणि हरिभाऊला तर तुम्ही ओळखताच.
हा
जन आता ह्या ज्या ऑफ रोडच्या हे बाईक आहे ते इथपर्यंत आलंय.
हो मित्रांनो, तर तुम्ही पाहसालच किती भंगेल आहो, घाम तर तुम्हाला तोंडाला दिसेलच हुवा. तर आता आम्ही अर्धा डोंगर चेहंगलोय, अजून अर्धा डोंगर बाकी आहे. बघू शकता इथं वॉटरपूल भेटलाय नाही का, तुम्ही एक एक बार नक्की येतात.
कसा काय लांब आहे पण झूम करायला लागेल.
कायजा काय लांब आहे, दिसला काय
चल तू चल इकडे. नाही ते
नाही तुम्हाला धावतो थोडे आणि जवळ जाऊन. कपाळात आले आहे डोंगर, धाव तुम्हाला डोंगर. ह्या पहा, ह्या किती लांब हो या, ह्या चेंगलो एवढा.
पाहायला आलं का ट्रॅकिंग?
एखाद इकडे राहती तर नाही रस पिलं ये म्हटलं माय लगेच जातू.
आम्ही तिथे थांबलो तो
हे पहा कसं पहा कसं चाललंय हे.
पूर्ण ऑडियन्स का अरे
हाय हो, डोंगरा दिसत आहेत का मित्रांनो? ही त्र्यंबकची डोंगरा सगळी.
तिरबक आणि डोंगरा,
वॉटरफॉल बघू शकता तुम्ही, पैनीची दोन भारी आहे,
थोडासा पाणी आटलाय.
फक्त पाणी आटलं आहे. वरतून आमचे पंढर एखादा जाऊन मुतला का वाहल. एक नंबर सीन आहे नाही का? हा, ये बहुत जंगल है, हे बघू शकता तुम्ही.
पोशाख एकदम जबरदस्त जबरदस्त घाम निघलाय.
यूट्यूबवर rider भाऊ
हे पहा
हांडा आणतो तर कळशी भरता, हांडा आणतो तर कळशी भरता. इधर सब रहते हैं, इधर खेकड़ा, वाघ, बिबट्या, प्राणी, जानवर सब रहते हैं.
खेकडा बिकडा आता धरू.
लेकिन आज राई आपले रेसिंग है ना बड़े गाड़ी की, सब छुट्टी पे है आज. पहाड़ी पे गांव है, अब हम तुमको दिखाएंगे नहीं क्या.
ए बस तो
ये सब भंग चुके हैं, लेकिन मैं अभी तक नहीं भंगा. सगळं दमेल आहे ता, तिघच जण आहोत पण हाय हाय फार दमेल आहे ता दादे. जाम भंगलो मित्रा हो. बघू शकता थार येऊ राहिली वरतून, बारीकशी दिसल नाही का. तर सर
रांडीत मस्त्या.
भावांनो, लय दमलोय.
सर तुमचं दोन शब्द.
काय आता कॅपॅसिटी संपले.
सर्वांची कॅपॅसिटी संपले. हा गाव आहे मित्रांनो डोंगरावरती.
हा गाव मस्त सुंदर.
तुम्हाला जर लाईफमध्ये कधी पण दमू दमायचा वाटत असेल, आराम केला दमुशे वा वाटत असेल तर हे गावाला पदरशीर यायचा आणि तसे डोंगर चेंगायचा.
घाम काढायचा असेल तर इकडे या.
लाईफमध्ये जर तुम्हाला घाम काढायचा असेल तर अंडरपॅन्टला घाम आलाय डायरेक्ट, तरी आम्ही मेहनत एवढी तुमच्यासाठी करत होतो. म्हणजे जाऊन दे लोकां घरी बसून तरी आमचं ब्लॉग पाहतील, आम्ही काय धावतो त्या पाहतील,
प्यायला पाणी नाही, पण अंगातून पाणी निघू राहिलं का.
पण तुम्हाला एक लाईक पण करता नाही, व्हिडिओ शेअर पण करता नाही यार. हे हीच का आपली दोस्ती? शायला आम्ही तुम्हाला मस्त दोस्त समजतो यार.
लाईक करो, फॉलो करो.
तर मित्रांनो आम्ही आता पॉईंटवर पोहोचलोय,
आज मुक्काम थांबून किरवत घेऊन जाऊ.
तुम्हाला आता दावूच. तर इथं एक छोटासा बालक भेटला आहे, त्याचं काही बोलणं करून घेऊ. दादू
अरे इकडे गँग
दादू कुठे जातो? दादू दादू हसला लाजला पाय दादू. मित्रांनो आम्ही लोकेशनवर पोहोचलो आहोत, तर तुम्हाला आता आम्ही दाऊच गाड्या दाऊ.
रोम रोम भाइयों, पूरा पहाड़ चढ़ के आया हम, बाइक नीचे पार्क की.
राम राम भाई, सिस्टम बांट देंगे
तुम कहाँ से आए हो?
हम बाइक से आए हैं,
नहीं बाइक से, लेकिन प्रॉपर कहाँ से?
भाई. हाय करो ना
नासिक से ही.
नासिक से।
भाई, हाय करो ना, हाय करो.
हाय करो.
यो।
काफी मेहनत करके आए ऊपर.
हम हमको लगा पूरा कीचड़ होगा, इसलिए हम बाइक
हाँ
तर लोका पाहू शकता तुम्ही, लोका किती आहेत हा?
बघा ना तो, इथं पण लागली म्हणे आमची बाईक वरती आणता आणता.
नाही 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 नाही, लोका पाहू शकता तुम्ही.
हो सर. अरे भावा, इकडे इकडे.
ओ भाई ओ भाई, सिस्टम फाड देंगे. तर तुम्ही बघू शकता कसं आहे. ओ भाई खतरनाक. आपले
जाऊ नको रे फक्त.
मित्रांनो तुम्हाला माहित आहे का आपल्याकडे येलं काय सांगत आहे, शेटला सांगत आहे, पण तुम्ही बघू शकता किती मोठा शेटला आहे.
शेटल्या काचा काय निघाट शेटले आहे इथं बघा तुम्ही. सुपर काय म्हणजे त्याची त्याची हाईट वगैरे लांबी रुंदी एकदम जबरदस्त आहे. आणि इथं आल्यावरती आम्हाला एकदम भारी वाटायला लागलं. पूर्ण डोंगर चढून आलो एकदम रोम रोम भाई हो, पुरा घामाने चिंब झालोय. बाईकचा इकडे लाईनअप वगैरे बघू शकता तुम्ही, super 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 full rider वगैरे आहेत पोरांनो इकडे. आणि आता थोडंसं एकदम मस्त वाटायला लागलंय. आणि सर्वांनी बाईक्स वगैरे इकडे वरती आणल्यात. बाईकचे लाईनअप बघू शकता तुम्ही, फुल एक्सपल्स इकडे जिप्सी बिप्सी मोकार पोशा मोकार. आणि भारी वाटायला लागलं बरं का आता इथे येऊन, घामाने चिंब झालं. हा लाईक बिक ठोकून द्या. हे लाईनअप बघा पोरांनो. अरे वा, आपल्या इथं एक रायडर भाऊसाहेब भेटलेले आहेत मस्तपैकी.
हॅलो, मस्त.
एकच नंबर. समा वाई समा विलॉग शेअर करून टाका, फॉलो सबस्क्राईब वगैरे करा पोशाव.
गाईज, फॉलो करो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो फटाफट.
ए चालत चालत आम्ही आलोय, मेटा फोडत गुडगी फोडत वरती.
हा हा हा
पण आता इथं आल्यावर एकदम जन्नत जन्नत, सुपर सुपर व्ह्यू बघा तुम्ही, एकच नंबर. पैसा वसूल, पेट्रोल वसूल, घाम वसूल, घाम पण वसूल पोशाना.
हा घाम पण आला, लय जास्त घाम आला.
पाणी पिला तर निघून गेला, पाणी पिला तर निघून गेला.
पाणी पेला तर निघून गेला मला तर घाम पहा कसं एकदम वन साइड. पोशानो गाड्या वगैरे बघा कशा एकदम सुपर लाईनअप म्हणजे लाईनअप. अजून इकडे मोकारच मोकारच फुल फुल गर्दी आहे पोरांनो इकडे.
इकडं पण आहे
ए ती थार फट.
खतरनाक.
पोशानो आयुष्यभर अशी मजा मारली ना, तुम्ही बघू शकता एकदम थार बीर इकडे एकदम जबरदस्त गाड्या वगैरे. आणि तुम्हाला गाड्या मगाशी मी दाखवल्या, पण तुम्ही बघू शकता तिकडे पण काही आहेत. फुल म्हणजे फुल मोकार. हरी भाऊ एकदम इकडे कचाकच फोटो काढून राहिला एकदम जबरदस्त. थारची लाईन बघा तुम्ही, अजून पाठीमागं किती आहेत. मोकार म्हणजे मोकार पोशाहो, सुपर म्हणजे सुपर. लाईक करू नका, शेअर करू नका, गर्दा उडवून द्या पोशाहो. अरे भाऊ आपल्या सोबत आहे या ब्लॉगमध्ये एकदम मोकार मजा. पोशाहो आम्हाला वाटेल नाश्ता चहा पाणी वगैरे देतील, पण तिकडं हॉटेल तेही बुक करेल तिकडंच बरं का.
आम्ही आम्ही त्या हॉटेलवर जाऊन आलो, पण ती म्हटलं
आता आम्ही आता इकडं चिखला खेकडा बिकडा करू, त्या शिजवून खाऊ आम्ही किरव.
किरवा
तेवढाच काम राहिलं आता, फक्त पाणी प्यायला भेटेल गावातला.
पोशानो, पाठीमागचा नजारा बघा, एक नंबर. कचकीला आलाय कचका. पोशाहो, गाड्या पहा माझ्या मागा गाड्या ह्या बा, एकच नंबर. सुपर बाईक, बाईकच bike, full modified, super super. हे बघा, वाव. सिस्टम फाड देंगे, चड्ड्या फाड देंगे. मोकार घाम येऊ राहिला पोशाव पण. चलो पोरांनो, टाटा बाय बाय, भेटू आता. इथून आपल्याला पाय पाय जावं लागेल. गाड्या ठेवल्या आपण तिकडे खालीच.
हा.
चला, कल्टी मारो यहाँ से भाई, अपन को कोई लेके नहीं जाएगा. अरे अरे.
कब आए तुम?
अरे अभी अभी चलो तो अभी नीला भाई मिल रहे हमें.
भाई को लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट भी करो.
<laughs> मैंने देखा नहीं था, देखा नहीं था.
नहीं, मैंने पहचान भी नहीं पाओगे, देखो ना, मैं भी तुमको नहीं.
अभी कम है. चल मार.